हॅलो, नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असतात. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर आम्ही टू व्हीलर घेऊन चाललो आहे, कारण की खूप गर्दी असते मार्केटमध्ये, मग गाडी लावायला वगैरे जागा नसते, त्याच्यामुळे. तर चला बघू आता. खरं तर उशीर झाला आहे, कारण की आम्हाला आकाशकंदील वगैरे आणायचं आहे आणि ह्यावेळेस खरंच उशीर झाला सगळं लावायला वगैरे. तर कामं होती आणि ह्यांना पण सुट्टी आजपासून लागलेली आहे, त्याच्यामुळे. तर चला तर बघू. आणि आदर्शची त्या दिवशी खरेदी झालेली नाही आहे कपड्यांची वगैरे, कारण त्याला साईज व्यवस्थित भेटलंच नाही आहे त्यामुळे. हां, मस्त आहे. नको, कशाला एवढं, हीच लावूया आता, राहू द्या, नको घ्यायला. हा, तेच बघते. काय घ्यायचं बघा.
तर आम्ही बाहेरून जाताना मी थोडासा हा सोसायटीचा व्हिडिओ काढला होता आमच्या. तर खूप छान सगळ्यांनी लाईट लावल्यामुळे खूपच भारी दिसत होतं, म्हणून मी तुम्हाला दाखवावं म्हणलं.
तर आम्ही घरी आल्यानंतर खूप थकलो होतो. तर सगळी आवरावरी केली, कारण दिवाळी जवळ आली तरी आमचं काहीच आवरलेलं नव्हतं. आम्ही आकाशकंदील पण नव्हता लावलेला, त्याच्यामुळे घरी आलो आणि नंतर मग सगळं आवरलं. तर खूप छान असं ह्यांनी म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून लावलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही अशी लाईटिंग आणलेली आहे. तर खूप सिम्पल असं करायचं होतं म्हणून मी अशी ही लाईटिंग लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे असं दिसते. आणि हा जी आहे ना तो मी दाखवला होता व्हिडिओमध्ये, म्हणजे तर हा मी आणलेला आहे आकाशकंदील. तर हा मातीचा आहे आणि हा माझा पहिलाच आहे. तर हे बघा असा. आणि हे श्रेयानी 2 वर्षापूर्वीच बनवलेलं होतं आणि अशी लाईटिंग आणलेली आहे ही. तर हे असं काही दिसतंय. हे दोघं बघा. तर हे लांबून असं दिसतंय, खूप सिम्पल केलंय. तर असं हे चिटकवलंय, ते निघतं सारखं. तर असं काही तुम्हाला आवडलं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.